जाऊ दे, बोलव बोलव. कोण रे यो उलटी सायकल?
बाबा बाबा, यो फेमस रील स्टार आणि बोंबील स्पेशलिस्ट रेक्सा.
अरे यो रेक्सा हाय का कॅफे मासचा केपसा हाय?
डॅडी, या खेपसाला गावांची सगळी पोरं वाटून खातात. यय, सांग लवकर, काय बनणार स्पेशल माझ्या हल्दीला?
तुम्हाला बघून एकदम तुम्ही सुके बोंबलाचे शौकीन वाटता.
आपल्याला खापरी पापलेट न चिंबोऱ्या लागतात, त्या पण भरलेल्या माद्या.
अय्या, तुम्ही एकदा माझा सुका बोंबील खाऊन तर बघा. एकदा खाशाल ना, फक्त चाटत रेशाल. बोट हा बोट.
मी तुझ्यासारखा नरम पडलेला.